नमस्कार मित्रांनो, आज आपण OMR sheet भरताना घ्यायची काळजी याविषयी माहिती पाहणार आहोत. आपण OMR sheet पाहिली असेल. OMR शीटचा नमुना पहा. ही OMR sheet आहे. हा एक OMR शीटचा नमुना आहे, आपल्याला समोर स्क्रीनवर दिसत आहे. सर्वात पहिला मुद्दा आपण लक्षात घ्या, OMR शीटवर दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचाव्यात आणि त्यांची काटेकोरपणे आपण पालन करावे. सूचनेनुसार पेन निवडावा. इथे आपल्याला सूचनेमध्ये बॉल पेन निवडणे आवश्यक आहे. बॉल पेन निळा किंवा काळा हे जर सूचनेमध्ये असेल तर आपण त्या रंगाचा पेन निवडावा. त्यानंतर OMR शीटवरील वर्तुळ पूर्णपणे भरावे, अपूर्ण अर्धवट राहणार नाही याची पूर्ण काळजी घ्यावी. समोर आपल्याला नमुना दिसत आहे. जे काय आपल्याला OMR शीटवर वर्तुळ असणार आहे ते पूर्णपणे भरावे, अपूर्ण अर्धवट राहणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. वर्तुळ पूर्णपणे भरताना, गोल करताना वर्तुळाच्या बाहेर काही जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यावी. म्हणजे वर्तुळ पूर्ण भरायचं आहे, त्याच्या बाहेर काही जाणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. OMR शीटवर वर्तुळ सोडून इतरत्र कोणत्याही प्रकारची रेषा काढू नका किंवा कोणतीही खूण करू नका. म्हणजे OMR शीटवर फक्त आपल्याला वर्तुळ गोल करायचं आहे, त्याला भरायचं आहे. बाकी कुठेही कोपऱ्यात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी आपण कोणतीही खूण किंवा रेषा ओढायची नाही. केवळ एकच वर्तुळ पेनाने भरा, गोल करा. एकापेक्षा जास्त जर आपण वर्तुळ गोल केले किंवा भरले तर ते ग्राह्य नसतात, त्यामुळे आपले उत्तर चुकू शकते. OMR शीटवर स्टेपल करू नका किंवा पिन करू नका. आपल्याला OMR शीटला पिन किंवा स्टेपल करायचं नाही. OMR शीटला घडी पडू देऊ नका, दुमडणार नाही याची काळजी आपण घ्यायची OMR sheet. तसेच कोणत्याही प्रकारे OMR sheet खराब होणार नाही याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. उत्तर चुकले म्हणून त्याला क्रॉस करून दुसरे वर्तुळ भरणे देखील चुकीचे आहे, त्यामुळे एकापेक्षा जास्त वर्तुळ भरणे चूकच आहे. उत्तराचे वर्तुळ निवडताना घाई करू नका. चुकीने दुसरे वर्तुळ अर्धवट भरले तर आपले योग्य उत्तर चूक होईल. त्यामुळे आपण सुरुवातीलाच आपलं जे अचूक वर्तुळ आहे तेच भरणं, तेच गोल करणं योग्य आहे. घाई न करता आपण ते वर्तुळ निवडायचे आहे आणि त्या वर्तुळाला पूर्णपणे भरायचं आहे. धन्यवाद. अशा प्रकारे आपण OMR sheet काळजीपूर्वक कशी हाताळावी आणि कशा प्रकारे प्रश्नांची उत्तरं सोडवावी याविषयी माहिती पाहिलेली आहे.